Omkar enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, शिवानी रेसिडेन्सी, मुद्रे, कर्जत. Mobile number 9370722398. Swami Samarth भाकरी सेंटर. आमच्याकडे ऑर्डरप्रमाणे तांदळाच्या, ज्वारीच्या, नाचणीच्या भाकरी व चपाती, पुरणपोळी ऑर्डरप्रमाणे मिळतील. प्रोप्रायटर अरुण कर्णूक, 8390993420. दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी कर्जत येथे छत्रपती शिवाजी महाराज इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल यांच्या वतीने व MGM हॉस्पिटलच्या टीमच्या सहकार्याने विद्या विकास मंडळ कर्जत या शाळेच्या पटांगणामध्ये मोफत आरोग्य शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. तसेच या कार्यक्रमाला स्थानिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला. या शिबिरात मधुमेह, हृदयविकार, उच्च रक्तदाब, गॅस्ट्रोइंटेस्टाइन डिसऑर्डर, सांधेदुखी, स्त्रीरोग, बालरोग यांसह विविध आरोग्यविषयक समस्यांची मोफत वैद्यकीय तपासणी आणि सल्लामसलत करण्यात आली. या उपक्रमात आम्ही कर्जत शहरामध्ये राबवू अशी ग्वाही छत्रपती शिवाजी महाराज इन्स्टिट्यूट व विल्फ्रेड ग्रुप ऑफ कॉलेज च्या सर्व टीमने पत्रकार बंधूंना मार्फत नागरिकांना दिली. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
हां, बोला.
आज दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सेंट विल्फ्रेड ग्रुप ऑफ कॉलेजचे छत्रपती शिवाजी महाराज नर्सिंग कॉलेज आणि छत्रपती शिवाजी महाराज पॅरामेडिकल कॉलेज यांच्या वतीने आपण आरोग्य शिबिर भरवले आहेत.
यासाठी MGM hospital Kalamboli या हॉस्पिटलमधनं बरेचसे तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. डायबिटीस, आहार मार्गदर्शन, पोटाचे विकार अशा बऱ्याचशा आजारांवरती निदान करण्यासाठी ते आपल्याला इथे उपलब्ध झालेले आहेत. आणि ह्या आरोग्य शिबिरासाठी कर्जत महिला मंडळचे परिसर आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. त्या संदर्भात आपण मुख्याध्यापिकांचे खूप आभार मानतो या उद्देशाने.